नमस्कार मंडळी, आज आपण गणेशोत्सव स्पेशल कांदा लसूण विरहित बाप्पाच्या नैवेद्याची सात्विक चमचमीत थाळी बनवतोय. एकास एक पूरक कामं केले आणि काही पूर्वतयारी केली तर 1-1.25 तासाच्या आत तयार होते. सर्वप्रथम इथे पहा 3/4 कप म्हणजेच 0.75 कप मूग डाळ मी 3 तास पाण्यात भिजवलेली आहे. चाळणीवर ही डाळ काढून पाणी निथळून घेऊ. मिक्सरच्या भांड्यामध्ये साल काढून 1 इंच आलं घ्यायचं आणि हिरवी मिरची आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. पाव चमचा जिरे घालायचे. ही भिजलेली डाळ 5 मिनिटं पाणी निथळून घेतलं. आता मिक्सरच्या भांड्यात काढायची आणि ही डाळ आता छान अशी बारीक वाटून घ्यायची. वाटताना सुरुवातीला पाणी न घालता वाटायची आणि नंतर फक्त 3-4 चमचे पाणी घालून अगदी बारीक वाटायची. ही डाळ वाटताना एका गोष्टीची काळजी घ्यायची की मिश्रण सैलसर पातळ व्हायला नको, इतपतच दाटसर हे मिश्रण असायला हवं. छान डाळ वाटली, मला फक्त 3 ते 4 चमचे पाणी लागलं. एका बोलमध्ये काढून घेतली. या वाटलेल्या डाळीमध्ये पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, आपण हिरवी मिरचीही घातली त्याच अंदाजाने, एक मोठा चमचा पांढरे तीळ घालायचे, 1 चमचा भरून तांदळाची पिठी घालायची आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. त्यानंतर 1 लिंबाचा रस घालायचा आहे. लिंब जर मोठ्या आकाराचा असेल तर अर्ध्या लिंबाचा रस 3/4 कप म्हणजेच 0.75 कप डाळीसाठी घातला तरी पुरेसा होतो. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता पाणी वगैरे काहीच न घालता संपूर्ण साहित्य व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. डाळीच्या मॉइश्चरमध्येच हे छान मिसळायचं. आपण बेसन पीठ न वापरता कुरकुरीत खमंग अळूवडी तयार करतोय. हे अळूवडीचं मिश्रण आहे. तर आपण तांदळाचं पीठ घातलं, त्याने वडी छान कुरकुरीत होते. फक्त 1 चमचापेक्षा जास्त घालू नका. इथे मी 7 ते 8 लहान आकाराची मस्त अळूची पानं घेतली आहे. स्वच्छ धुवून कोरडी केली. देठांचा आणि जाडसर शिरांचा भाग काढून एकदा लाटण्याने लाटून घेतलेला आहे. आता अळूचं पान पालथं घालायचं आणि त्यावर हे डाळीचं मिश्रण लावून घ्यायचं. दरवेळेस आपण बेसन पिठाची अळूवडी करतो. मी 2 वेगवेगळ्या रेसिपी दाखवल्या, त्यांची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये देते. पण एकदा तुम्ही ह्या डाळीच्या मिश्रणाची अळूवडी करून पहा, खूप छान लागते. एका पानावर मिश्रण लावलं, दुसरं पान विरुद्ध ठेवायचं म्हणजे टोकाची बाजू वरती, त्यावरही मिश्रण लावायचं. तिसरं पान आता टोकाची बाजू खाली. पानं लहान आहे म्हणून मी एकावर एक 4 पानं ठेवलेली आहे. दोन्ही बाजू व्यवस्थित अशा फोल्ड करून घ्यायच्या, म्हणजे रोल केल्यानंतर मिश्रण बाहेर निघत नाही. यावर थोडंसं आपण डाळीचं मिश्रण लावू म्हणजे हे व्यवस्थित चिकटलं जाईल. आणि या पद्धतीने मस्त घट्टसर रोल करून घ्यायचा आहे. अगदी चविष्ट ही अळूवडी तयार होते. थोडंसं मिश्रण आपण शेवटी लावून घेऊया म्हणजे एकसारखं चिकटलं जाईल. आता उरलेल्या मिश्रणाचे सुद्धा मी याच पद्धतीने रोल करून घेते. एकावर एक 4 पानं ठेवली, व्यवस्थित असा रोल करून घेतला. इथे 4 पानांचा 2 आणि 2 पानाचा 1 असे 3 रोल तयार झालेले आहे. एका प्लेटला तेल लावून घेतलं, त्यामध्ये हे अळूवडीचे रोल ठेवून घ्यायचे. तुम्ही म्हणाल सुरुवातीला वरण भाताचा कुकर लावला नाही, काही नाही, अळूवडी काय करायला घेतली, आता पहा. तर अळूवडीचे रोल तयार झालेले आहे. कुकरमध्ये पाणी घेतलंय तळाला, त्यामध्ये जाळी ठेवली आहे. तुरीच्या डाळीचं वरण करायचं आहे म्हणून तुरीची डाळ स्वच्छ धुवून पाणी, तेल, मीठ, हळद घातलंय. भात करण्यासाठी तांदूळ सुद्धा स्वच्छ धुतला, त्यामध्ये थोडंसं तूप आणि मीठ, पाणी घातलंय. भाताचा डबा वर आणि डाळीचा खाली ठेवायचा.
अळूवडीसुद्धा आपण यामध्येच वाफवून घेणार आहोत, म्हणून डब्यावर मावेल अशी प्लेट घेतली आहे, त्यामध्ये हे अळूवडीचे रोल ठेवायचे. आता कुकरचं झाकण लावून घ्यायचं. एकसाथ आपल्या 3 गोष्टी होतात, अळूवडीसुद्धा परफेक्ट वाफवून होतात. गॅस सुरू करून कुकर त्यावर ठेवायचा. सुरुवातीला काही वेळ गॅस मोठा ठेवू म्हणजे कुकरमधलं पाणी गरम होईल. नंतर लो मीडियम फ्लेमवर 4 शिट्ट्या करून कुकर गार करेल. तुम्ही तुमच्या कुकरच्या गरजेप्रमाणे करून घेऊ शकतात. कुकर होतोय तोपर्यंत गोडाचा पदार्थ करू. 2 मोठे चमचे साजूक तूप घेतलंय, त्यामध्ये 3 टेबलस्पून बारीक रवा घालायचा. रवा बारीकच घालायचा, जाड रवा घालायचा नाही. आता रवा अगदी कमीच आहे म्हटल्यावर आपण शिरा तर अजिबात करत नाहीये, पण हा रवा आपल्याला लो मीडियम फ्लेमवर सतत मिक्स करत तांबूस होईपर्यंत छान भाजून घ्यायचा आहे. रवा इथे 70 ते 80% भाजत आलाय, हलका हलका सुगंध येतोय. आता यामध्ये 2 टेबलस्पून किसलेलं सुकं खोबरं आणि 2 टेबलस्पून सुक्या मेव्याचे काप घालायचे. सोबत 2 अख्ख्या वेलची आहे ज्यांची साल मी उघडून घेतले. तुम्ही वेलची पूड घालणार असाल तर शेवटी घालू शकतात. रवा एक 70-80% भाजल्यानंतर सुक्या खोबऱ्याचा किस आणि सुक्या मेव्याचे काप घालायचे. परत लो मीडियम फ्लेमवर सतत मिक्स करत आता रवा छान तांबूस होईपर्यंत भाजायचा. त्यासोबत सुकं खोबरं आणि काजू बदाम सुद्धा छान परतले जाईल. आज आपण मस्त सुमधुर रव्याची खीर करतोय, चवीला अप्रतिम होते. फक्त एका गोष्टीची काळजी घ्यायची, रवा कच्चा राहायला नको. रवा कच्चा राहिला तर खीर चिकट होईल. रवा छान असा तांबूस होईपर्यंत भाजून घेतला. आता यामध्ये अर्धा लिटर गरम करून घेतलेलं दूध घालायचंय. 3 टेबलस्पून रव्यासाठी अर्धा लिटर दूध अगदी योग्य प्रमाण आहे. छान असं ढवळून घ्यायचं आहे आणि खिरीला उकळी येऊ द्यायची. इथे पाहू शकतात खिरीला मस्त उकळी आली आहे. त्यामध्ये काही केशर काड्या घालायच्या, ऑप्शनल आहे पण रंग छान येतो. आता लो टू मीडियम फ्लेमवर खीर आपल्याला 5 मिनिटं उकळून घ्यायची. गॅस खूप मोठा ठेवू नका. इथे 5 मिनिटं खीर उकळली, मस्त दाटसर होऊ लागली आहे, छान शिजायला लागली आहे. आता यामध्ये चवीनुसार साखर घालायची. साखर घालून आता एक 2-3 मिनिटं परत लो फ्लेमवर आपण उकळून घेऊ. साखर सुरुवातीलाच घालायची नाही, नाहीतर खीर चिकट होते. मध्ये मध्ये ढवळत राहू आणि 2-3 मिनिटं ही खीर आता उकळून घेऊ. अगदी झटपट ही खीर होते. 2 ते 3 मिनिटं साखर घालून खीर उकळून घेतली. परफेक्ट सुमधुर रव्याची खीर तयार झाली. खूप दाट सुरुवातीलाच करायची नाही, नाहीतर मग ही गार झाल्यानंतर अजून घट्ट होते. परफेक्ट अशी रव्याची खीर तयार आहे. गॅस बंद करून बाजूला ठेवू. डाळ भात अळूवडीचा कुकरसुद्धा झालाय. आता आपण भाजीची तयारी करून घेऊया. तर रसा भाजीमध्ये आपण एक वाटण करतोय. मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर, हिरवी मिरची, साल काढून आलं आणि छोटासा सुक्या खोबऱ्याचा तुकडा घेतलाय, त्याचे पातळ काप करून घालायचे. पाणी न घालता जमेल तितकं बारीक वाटण करायचं. मस्त असं बहारदार हिरवगार वाटण तयार झालं. आज आपण वालाचं बिरडं करणार आहोत.
तर हे वाल मी कसे तयार करून घेतले, एकतर मोड आलेली उसळ वगैरे ज्यांच्याकडे मिळतात त्यांच्याकडे हे वाल मिळतात, नाही मिळाले तर हे बघा हे कडवे वाल आहे, सगळ्यांना माहीत असेल, ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी सांगते. अर्धा कप कडवे वाल मी 7 ते 8 तास पाण्यात भिजवून घेतले. आधी स्वच्छ धुवायचे मग भिजवायचे. त्यानंतर सकाळी भिजवले होते, संध्याकाळी भिजलेलं पाणी फेकून दिलं, एकदा चांगल्या पाण्याने धुवून घेतले. त्यानंतर चाळणीवर पाणी निथळून घेतलं आणि रात्रभर कॉटनच्या कापडामध्ये बांधून झाकून ठेवले. दुसऱ्या दिवशी वालाला मस्त असे मोड येतात. आता मोड आल्यानंतर हे वाल परत थोड्या हलक्या कोमट पाण्यामध्ये आपल्याला एक तासभर भिजवायचे. मोड आल्यानंतर सुद्धा तासभर हलक्या कोमट पाण्यात भिजवले की यांचे साल आहे ना हे सहज सुटतात. एक तासभरानंतर हे साल या पद्धतीने आपल्याला काढून घ्यायचे. सगळे वाल याच पद्धतीने सोलून घ्यायचे आहे. इतकं करायचं नसेल तर मोड आलेली उसळ वगैरे ज्यांच्याकडून विकत घेत असाल त्यांच्याकडे हे वाल मिळतात. सगळे वाल याच पद्धतीने सोलून घ्यायचे. 10-15 मिनिटं लागतात. मोड आल्यानंतर कोमट पाण्यात भिजवले तासभर की हे लगेच निघतात. तर इथे मस्त हे वाल आता आपले तयार आहे. झटपट 5 मिनिटात तयार होणारं वालाचं बिरडं करूया. बिरडं करण्यासाठी कुकरमध्ये मी 2 मोठे चमचे तेल घेतलंय. तेल हलकं गरम झालं त्यामध्ये पाव चमचा मोहरी घालायची. मोहरी छान फुलल्यानंतर तयार केलेलं वाटण घालायचं. वाटण छान असं एकजीव करायचंय. गॅस कमी ठेवायचा कारण सर्व साहित्य सुकं आहे, करपू शकतं. कढीपत्ता घालायचा आणि आता खोबरं, मिरची, आल्याचा कच्चापणा जाईपर्यंत परतून घ्यायचं. वाटण इथे छान असं खमंग परतलं, खूप सुद्धा लाल करायचं नाही. यामध्ये एक टोमॅटोची प्युरी घालायची. फक्त एक मोठ्या आकाराचा टोमॅटो मिक्सरला बारीक वाटलेला आहे. छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता यामध्ये पावडर मसाले घालायचे. जास्त नाही, फक्त पाव चमचा हळद, अर्धा चमचा गोडा मसाला आणि 1 चमचा इथे लाल तिखट घेतलंय. हवं तर धनेपूड सुद्धा घालू शकतात. छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही लाल मिरची तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. आता तेल सुटेपर्यंत हे वाटण आपल्याला परतून घ्यायचं आहे. मंद आचेवर तेल सुटेपर्यंत वाटण परतून घेतलं. 2-3 चमचे पाणी टोमॅटो प्युरी केलेल्याच भांड्यामध्ये घोळून घातलं. परत 1-2 मिनिटं छान तेल सुटेपर्यंत परतून घेऊ. पाहू शकतात पाणी घालून सुद्धा वाटण परतून घेतलं. मस्त असा रंग आला, सुगंध छान येतोय. वाल आता यामध्ये घालायचे. मंडळी इथे एक टीप सांगते, वाल सोलून झाल्यानंतर भाजी करेपर्यंत असेच ठेवायचे नाही, त्यांना पाण्यात ठेवायचे नाही तर ते काळे पडू शकतात. वाल मसाल्यामध्ये एकजीव केले, कोथिंबीर घातली, छान मिसळून घेतलं. कुकरचं झाकण वरचेवर ठेवून मंद आचेवर 5 मिनिटं वाफ द्यायची. वाल घातल्यानंतर 5 मिनिटं वाफ दिली. वालाच्या आतपर्यंत मसाल्याचे फ्लेवर छान मुरले असेल. आता यामध्ये ग्लासभर कोमट पाणी घालायचे. हे बिरडं मी लफतफीत रसाचं करणार आहे आणि वाल पटकन शिजतात म्हणून जास्त पाणी घालण्याची गरज नाहीये. चवीनुसार मीठ घालून ढवळून घ्यायचं. या स्टेजला हवे तर तुम्ही थोडंसं आमसूल आणि गूळ घालू शकतात, पण आज मला तशी आंबट गोड चव नको आहे म्हणून मी फक्त टोमॅटो प्युरी सुरुवातीला घातलेली आहे.
छान एकजीव केलं. कुकरचं झाकण लावायचं आणि मध्यम आचेवर फक्त एक शिट्टी घ्यायची. एक शिट्टी झाली की लगेच गॅस बंद करायचा आणि कुकरची वाफ जिरू द्यायची. एक शिट्टीपेक्षा जास्त शिट्टी करू नका, नाहीतर वाल गाळ होईल. बिरडं आपलं होतंय तोपर्यंत सुकी भाजी करूया. कढईमध्ये तेल गरम केलंय, जिरे मोहरीची खमंग फोडणी करायची. त्यानंतर चिरलेली हिरवी मिरची घालायची. लसूण आज आपण वापरत नाहीये, सोबत कढीपत्ता घालायचा. मिरची छान अशी खमंग परतून घ्यायची. त्यानंतर आता हळद घालायची आहे. गॅस कमी करायचा, त्यामध्ये कोथिंबीर घालायची थोडीशी, म्हणजे तेलाचं तापमान कमी होईल, हळद करपणार नाही. पाव चमचा हळद घालून व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. आज आपण फ्लॉवर बटाट्याची सुकी भाजी करतोय. एक बटाटा साल न काढता चिरून घेतलाय, त्यासोबत 250 ग्रॅम फ्लॉवर आहे. छान असं मिसळून घ्यायचं फोडणीमध्ये. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. ही फ्लॉवर बटाट्याची भाजी इतकीच साधी तरीही चवीला मस्त लागते. मिसळून झाल्यानंतर झाकण ठेवून मंद आचेवर वाफेवर भाजी शिजवायची. मध्ये मध्ये ढवळून घ्यायचं, गरज वाटली तर पाण्याचा हपका द्यायचा. आपलं बिरडं झालेलं आहे मंडळी. एक शिट्टी झाली होती, गॅस बंद केला. फ्लॉवरची भाजी होते. वरण भाताच्या कुकरची वाफ जिरलेली आहे. पाहू शकतात अळूवडी परफेक्ट शिजलेली आहे, तरीसुद्धा टूथपिक रोवून दाखवते, परफेक्ट झाली आहे. आता ही अळूवडीची प्लेट बाहेर काढून घेते आणि ही वडी संपूर्ण गार करून घ्यायची. तयार झालेला भात मी कुकरमध्ये झाकून ठेवते, म्हणजे गरम राहील. फक्त वरण घोटून घेईल. आता पुरीसाठी पीठ मळूया. एका भांड्यामध्ये 2 वाटी गहू पीठ, त्यामध्ये पाव चमचा साखर घालायची. पुरीला रंग छान येतो. चवीनुसार मीठ घालायचं. पुऱ्या तेलकट होऊ नये, खमंग खुसखुशीत आणि बराच वेळ फुगलेल्या राहाव्या म्हणून 2 चमचे बेसन पीठ आणि 2 चमचे बारीक रवा घालायचा. जाड रवा वापरायचा नाही. सर्व साहित्य व्यवस्थित मिसळून घ्यायचं. नंतर थोडं थोडं नॉर्मल टेम्परेचरचं पाणी घालून घट्टसर पीठ मळायचं. आता पुऱ्या बऱ्याच वेळ फुगलेल्या राहाव्या, तेलकट होऊ नये म्हणून पीठ अजिबात सैलसर मळायचं नाही, घट्टसर पीठ मळायचं. अगदी थोडं थोडं पाणी घालायचं आणि छान पीठ मळून घ्यायचं. पीठ आपण खूप आधी मळून ठेवलं नाहीये, कारण 10 मिनिटाचा स्वयंपाक उरला तोपर्यंत हे पीठ छान मुरेल. मस्त असं थोडं थोडं पाणी घालून घट्टसर पीठ मळलेलं आहे. हे पुरीचं पीठ झाकून 10 मिनिटं बाजूला ठेवू, तोपर्यंत पुढची तयारी करू. तर वरणसुद्धा मी घोटून बाजूला ठेवलेलं आहे. इथे पाहू शकतात वालाचं बिरडं आपण केलंय. कुकर गार झाला, फक्त मध्यम आचेवर एक शिट्टी करायची आणि लगेचच गॅस बंद करायचा. परफेक्ट वाल असे शिजलेले आहे, मस्त चमचमीत लफतफीत रस्याची भाजी झाली आहे. त्यानंतर फ्लॉवर बटाट्याची सुकी भाजीसुद्धा तयार झाली. फ्लॉवर शिजत नव्हता म्हणून मी थोडासा पाण्याचा हपका दिला होता. गॅस बंद केलाय, कोथिंबीर घालून एकजीव करायचं. फ्लॉवर बटाट्याची सुकी भाजी तयार झाली.
अळूवडी वाफवल्यानंतर आपण प्लेट बाहेर काढली होती. अळूवडी गार झालेली आहे. वडी संपूर्ण गार झाल्यानंतरच याचे वड्या कापून घ्यायच्या, म्हणजे रोल गार झाल्यानंतर वड्या कापून घ्यायच्या. धारदार सुरीच्या मदतीने कापून घ्यायच्या. बेसन पीठ वापरलेलं नसलं तरीही वडी तितकीच सुंदर, सुबक आणि भरपूर पदर असलेली होते. ही वडी तयार केल्यानंतर गार झाल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवून 3 ते 4 दिवस तुम्ही हवं तेव्हा शॅलो फ्राय किंवा डीप फ्राय करून खाऊ शकतात. वड्या कट करून घेतलेल्या आहे. चांगल्या गरम तेलात मोठ्या आचेवर तळून घ्यायच्या. तर मंडळी, या वड्या तळण्यापेक्षा शॅलो फ्राय करून खाल्ला जास्त छान लागतात, पण आता इथे मी तेल ठेवलेलंच होतं म्हणून तळून घेतल्या. मोठ्या आचेवर तळायच्या. हलके हलके बबल्स कमी झाले की उलटून पलटून दोन्ही बाजूने तळून घ्यायच्या. खूप कुरकुरीत होईपर्यंत तळायच्या नाही. बबल्स कमी झाले की काढून घ्यायच्या, नाहीतर खूप कडक होतील. छान ह्या बेसन पीठ न वापरताही खमंग कुरकुरीत असंख्य पदर सुटलेल्या अळूवडी तयार झाल्या. टिश्यू पेपरवर काढून घेते. वडी आहे म्हणून आज मी कुठलाच भजीचा प्रकार करणार नाहीये. वडी तळून झाल्यानंतर काही कुरडई पापड तळून घेऊया. नैवेद्याच्या ताटामध्ये कुरडई पापड असल्याशिवाय ताट पूर्ण झालं असं वाटतच नाही. छान कुरडई पापड तळून घेतले. पीठसुद्धा आपलं 10-15 मिनिटं छान मुरलेलं आहे. गोळे करून घ्यायचे आणि थोडंसं तेल लावून पुरी लाटून घ्यायची. पुरी लाटताना खूप जाड नाही, खूप पातळ नाही, एकसारखी पुरी लाटायची. चांगल्या गरम तेलात मोठ्या आचेवर पुरी मस्त तळून घ्यायची. मस्त अशा पुऱ्यासुद्धा तयार झाल्या. अगदी झटपट तयार होणारी गणेशोत्सव स्पेशल कलरफुल चमचमीत satvik thali तयार झाली. चमचमीत वालाचं बिरडं, सुकी फ्लॉवर बटाट्याची भाजी, सुमधुर अशी रव्याची खीर. मी सांगेल मंडळी, एकदा तरी करून पहा, अप्रतिम लागते. त्यानंतर कुरडई पापड, कुरकुरीत अशी बेसन पीठ न वापरता खमंग अळूवडी, वरण आहे, भात आहे. भात आपला झाला होता, वरण फक्त मी घोटून घेतलं. वरतून साजूक तुपाची धार घालायची. गणपती बाप्पाचं ताट आहे म्हटल्यावर Modak, तळणीच्या मोदकांची रेसिपी मी चॅनलवर पोस्ट केली आहे, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे. ukadiche modak अगदी परफेक्ट टिप्ससोबत रेसिपी दाखवली, त्याचीसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे. गौरी गणपती विशेष वेगवेगळ्या रेसिपीसुद्धा दाखवल्या, लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये, नक्की पहा. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर लाईक करा, नातेवाईक मित्रमंडळीमध्ये शेअर करा. या गणेश उत्सवात माझ्या या पद्धतीने झटपट तयार होणारी सात्विक चमचमीत थाळी नक्की तयार करा. चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. परत भेटते अशाच एक छान.